आज chandrapurमध्ये तुकुममध्ये गुरुद्वारा रोडवरती श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य असं दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तिरंगा क्रिकेट क्लब तिरंगा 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 क्रिकेट क्लब आणि शिवस्वाभिमान संस्थेद्वारा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण बघत आहे, भव्य अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आणि आज आदरणीय सन्माननीय सचिन बोरसरे हा दरवर्षी कार्यक्रम घेत होते, पण काही त्यांना नोकरी लागल्यामुळे हा कार्यक्रम ब्रेक झाला. म्हणून आता हा कार्यक्रम परत तिरंगा क्रिकेट क्लब शिवस्वाभिमान संस्थेतर्फे घेण्यात येत आहे. तसेच सन्माननीय सन्नीजी बोपारा यांचं दुःखद निधन झाल्यामुळे हे कार्यक्रमाला ब्रेक लागले होते, पण सर्व दुःख विसरून आम्ही आता या कार्यक्रमानिमित्त सर्व एकत्र आलेलो आहोत आणि या दुःखाला शिडी बनवून आम्ही वरत चढत आता कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. असा धडधडाटीचा कार्यक्रम आम्ही सदैव घेऊ आणि सर्वांचा आशीर्वाद आम्हाला असाच मिळत राहील हीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.